दिशा सालियान प्रकरणात एक धक्कादायक खुलासा झालेला आहे. दिशाच्या वडिलांनी गंभीर आरोप केले आहेत. सामूहिक बलात्कार आणि हत्या प्रकरणात न्यायाची मागणी तसेच आदित्य ठाकरेंवर एफ आय आर दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. मात्र SanjayRaut यांनी या आरोपांवर मोठं वक्तव्य दिलं आहे. ते म्हणाले की दिशाचे वडील पाच वर्षांनंतर बोलत आहेत, त्यामुळे नक्कीच ते कोणाच्या तरी दबावाखाली आहेत. सत्य नेमके काय आहे, संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी सई आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते. तर चला बघूया खरं काय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दिशा सालियान प्रकरणात नेमकं काय घडलं होतं, तिच्या वडिलांचे नवे आरोप कोणत्या दिशेने जात आहेत, एफ आय आर दाखल करण्याची मागणी का केली जात आहे, SanjayRaut यांनी नेमकं काय म्हटलं आहे, सत्य काय आहे आणि पुढे नेमकं काय होऊ शकतं. दिशा सालियान एक प्रसिद्ध सेलिब्रिटी मॅनेजर. हिचा आठ जून दोन हजार वीस रोजी मुंबईतील मलाड येथील इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला. मुंबई पोलिसांनी या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद केली होती. दिशा सालियान ही दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतची माजी मॅनेजर होती आणि तिच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी चौदा जून दोन हजार वीस रोजी सुशांत सिंग राजपूतचा देखील मृत्यू झाला. दिशाच्या मृत्यूनंतर तिच्या वडिलांनी सीबीआय मार्फत नव्याने चौकशी करण्याची मागणी मुंबई उच्च न्यायालयात याचिकेद्वारे केली आहे. त्यांनी असा दावा केला आहे की आमची मुलगी आत्महत्या करू शकत नाही, तिची हत्या झाली आहे आणि त्या हत्येचा संबंध सुशांत सिंगच्या मृत्यूशीही आहे. या प्रकरणात ठाकरे गटाचे नेते AdityaThackeray आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावरही आरोप करण्यात आलेले आहेत. या आरोपानंतर राज्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे आणि सत्ताधारी व विरोधक अधिवेशनात आमने सामने आले आहेत. विधान भवनाच्या पायऱ्यांवर सत्ताधाऱ्यांनी दबाव आणता कशाला, न्याय हवा दिशाला असे फलक हातात धरून आंदोलन केले. दिशा सालियानच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी अद्याप सुरू आहे आणि न्यायालयीन प्रक्रिया प्रलंबित आहे. यामध्ये असणारे काही महत्त्वाचे मुद्दे. दिशाच्या मृत्यूनंतर काही दिवसांनीच सुशांत सिंग राजपूतचा संशयास्पद मृत्यू झाला. दिशाचा मोबाईल डेटा आणि काही पुरावे नष्ट करण्यात आले असा आरोप काहींनी केला. या प्रकरणाला बॉलिवूड आणि राजकीय वर्तुळाशी जोडले गेले. मात्र आता पाच वर्षानंतर दिशाचे वडील समोर आले आहेत आणि त्यांनी मोठे आरोप केले आहेत. काय आहे सत्य? अलीकडेच दिशाच्या वडिलांनी धक्कादायक आरोप केले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार दिशाचा सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली आणि हा केवळ अपघात नव्हता. त्यांनी पुढील गोष्टी सांगितल्या. दिशाच्या मृत्यूपूर्वी एका हाय प्रोफाईल पार्टीत काही बड्या लोकांसोबत तिचा संपर्क झाला होता.
पार्टीनंतर तिला धमकावण्यात आले आणि त्यानंतर ती मृत अवस्थेत आढळली. पोलिसांनी हा अपघात असल्याचे सांगत प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी सीबीआय किंवा स्वतंत्र एजन्सीकडून केली जावी अशी त्यांची मागणी आहे. दिशाच्या वडिलांनी AdityaThackeray यांच्यासह काही बड्या नेत्यांवर संशय व्यक्त केला आहे. त्यांचा प्रमुख आरोप असा आहे की दिशाच्या मृत्यूपूर्वी एका पार्टीत काही बड्या नेत्यांची उपस्थिती होती. तिथे काही गंभीर घटना घडल्या आणि त्यानंतरच दिशा अचानक मृत झाली. या प्रकरणात प्रभावशाली लोकांना वाचवण्यासाठी तपासात दिशाभूल केली जात असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. त्यामुळे AdityaThackeray यांच्यावर एफ आय आर दाखल करण्यासाठी जोरदार मागणी धरत आहेत. या आरोपांवर ShivSena ठाकरे गट नेते SanjayRaut यांनी जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटले की दिशाचे वडील पाच वर्षांनी हे आरोप करत आहेत. जर त्यांना सत्य समोर आणायचं असतं तर त्यांनी ते लगेच का सांगितलं नाही? त्यामुळे हे स्पष्ट आहे की ते कोणाच्या तरी दबावाखाली बोलत आहेत. SanjayRaut यांनी असंही म्हटलं की हा राजकीय कट आहे आणि महाविकास आघाडी सरकारला बदनाम करण्याचा एक प्रयत्न आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास पूर्ण केला आहे आणि नव्याने आरोप करून जनतेची दिशाभूल केली जात आहे. भाजपकडून या प्रकरणाचा राजकीय फायदा घेतला जात आहे. त्यामुळे या प्रकरणावर आता आणखी मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता आहे. दिशाच्या वडिलांच्या आरोपांनंतर महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापले आहे. BJP या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी करत आहे. ShivSena ठाकरे गट हे सर्व राजकीय कट असल्याचा आरोप करत आहे. विरोधी पक्ष या प्रकरणावरून सरकारला धारेवर धरत आहेत. सोशल मीडियावर देखील या प्रकरणावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. सत्य काय, पुढे काय होणार, हा मुद्दा खूप संवेदनशील आहे आणि यावर न्याय मिळवण्यासाठी देशभरातून आवाज उठत आहेत. दिशाच्या कुटुंबियांना न्याय मिळेल का? या प्रकरणात मोठा राजकीय भूकंप होईल का? खरंच काही लपवण्याचा प्रयत्न केला जात आहे का? हे सर्व प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत, पण सत्य लवकरच समोर येईल अशी अपेक्षा आहे. तुम्हाला काय वाटतं? हा विषय खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही यावर काय विचार करता? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ शेअर करा, कारण सत्य समोर येणं अत्यंत गरजेचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिक अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.